जिल्ह्यातील बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात सालहेर किल्ला पर्यटनाला मिळणार नवी झळाळी साल्हेर विकासावर ग्रामस्थ आनंदीत आता आमच्या गावाला नवी ओळख मिळेल युनेस्को जागतिक वारसा साल्हेर किल्ल्याच्या पर्यटन विकासासाठी राज्य शासनाने पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याच्या निर्णयाचे स्थानिक ग्रामीण जनतेने जोरदार स्वागत केले आहे या निर्णयामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि बेरोजगारीवर मात करता येईल असा विश्वास परिसरातील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे आनंद आणि आशावाद विकास निधी मंजूर झाल्यामुळे साल्र किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये उत्सवासारखे वातावरण आहे ग्रामस्थांनी दिलेल्या प्रमुख प्रतिक्रिया पुढील प्रमाणे आहेत अधिकृत मार्गदर्शकाचे मत आतापर्यंत किल्ला बघायला येणाऱ्यांची संख्या वाढत होती पण सोयी सुविधा नसल्याने पर्यटकांची गैरसोय होत होती नमो पर्यटन केंद्रामुळे माहिती आणि सुरक्षितता वाढेल यामुळे आम्हाला अधिकृत गाईड म्हणून काम मिळण्याची संधी मिळेल असे निकवेल गावातील माजी पंचायत समिती सदस्य भास्कर भाऊ बच्छाव आणि सालवेर स्थानिक युवक सुकलाल शिंदे योगेश पवार कौतिक शिंदे रवींद्र शिंदे संदीप देशमुख हिरामण भुये मधुकर भुये अशोक शिंदे व गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक यांनी सांगितले स्वच्छतागृही पाण्याची सोय आणि विश्रांती कक्ष होणार असल्याने महिला पर्यटकांची संख्या वाढेल यामुळे आम्ही स्थानिक खाद्य पदार्थ आणि हातमागाच्या वस्तू विक्रीसाठी स्टॉल्स लावू शकतो यामुळे महिला बचत गटांना हक्काचे उत्पन्न मिळेल अशी भावना सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी व्यक्त केली ग्रामस्थ म्हणाले आमच्या गावातील अनेक तरुण नोकरीसाठी शहरांकडे वळत होते आता हॉटेल होम स्टे आणि वाहतूक सुविधांमध्ये वाढ होईल ज्यामुळे गावातच रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील हा निधी म्हणजे साजेर परिसरासाठी नव्या पर्वाची सुरुवात आहे असे सालवेर परिसरातील नागरिकांनी प्रतिक्रिया दिली विकासकामांवर भर देण्याची मागणी ग्रामस्थांनी निधी मंजुरीबद्दल शासनाचे आभार मानले असले तरी विकासकामे लवकर आणि उच्च गुणवत्तेची व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली आहे पाच कोटी रुपये मंजूर झाले असले तरी हा किल्ला खूप मोठा आहे हा निधी टप्प्याटप्प्याने योग्य ठिकाणी वापरला जावा आणि किल्ल्याच्या ऐतिहासिक वास्तूला धक्का न लावता विकास व्हावा अशी आमची मागणी आहे असे किल्ल्याच्या संवर्धनासाठी काम करणाऱ्या एका दुर्गप्रेमी संस्थेच्या सदस्याने सांगितले एकंदरीत राज्य शासनाच्या या निर्णयामुळे सालवेर परिसरातील ग्रामीण भागात उत्सुकता आणि सकारात्मकता दिसून येत आहे संवाददाता अशोक शांताराम शिंदेची रिपोर्ट